नमस्कार, स्वादिष्ट पदार्थ मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास सर्वांबरोबर शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आजची रेसिपी. सर्वप्रथम आपण चटणी करून घेऊ. यासाठी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, पुदिना, 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 आल्याचे तुकडे, भाजकी डाळ घेऊन लिंबाचा रस पिळून घेऊ. यात चवीपुरते मीठ व थोडे पाणी टाकून व्यवस्थित बारीक करून घेऊ. आपण पाहू शकता हिरवी चटणी तयार आहे. आता आपण sandwich ची तयारी करून घेऊ. यासाठी एक कांदा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चिरून घेऊ. आता एक उकडलेला बटाटा सोलून घेऊ. त्याच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चकत्या करून घेऊ. आता एक गाजर सोलून घेऊ व त्याच्याही चकत्या करून घेऊ. एक मध्यम आकाराचे टोमॅटो घेऊन ते चिरून घेऊ. आता ब्रेड घेऊ व चारही बाजूंच्या कडा सुरीच्या साहाय्याने कापून घेऊ. अशा प्रकारे सर्व ब्रेड कापून घेऊ. आता 2 ब्रेड घेऊन त्याला हिरवी चटणी लावून घेऊ. आता यात एक एक करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कापलेले साहित्य ठेवून देऊ. यात चिमूटभर चाट मसाला टाकून घेऊ व दुसरा ब्रेड त्यावर ठेवून देऊ. एका तव्यावर 1 चमचा तूप लावून घेऊ व ब्रेड दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊ. गरज भासल्यास तूप टाकून भाजून घेऊ.
आता आपले sandwich व्यवस्थित भाजले गेले आहे. ते आपण सुरीच्या साहाय्याने कापून घेऊ. अशा प्रकारे आपले sandwich तयार आहे. ते आपण मुलांना केचप बरोबर खाण्यास देऊ शकता. आपण येथे कोणतेही चीज किंवा बटर वापरले नाही, त्यामुळे तुम्ही ही मुलांना निश्चिंत होऊन ही रेसिपी करून देऊ शकता. आपणास ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.